नमस्कार मित्रांनो, Marathi online update या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाडकी बहीण योजनेविषयी महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे आतापर्यंतचे सगळ्यांनाच मिळालेले असतील. जे पात्र लाभार्थी असतील त्या सर्व लाडक्या बहिणींना हे लाडक्या बहीण योजनेचे हप्ते हे मिळालेले असतील. पण आता सर्वजण एप्रिल महिन्याच्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची वाट बघत असतील, तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आहे. तर ती गुड न्यूज अशी आहे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा एप्रिल महिन्याचा हप्ता हा अक्षय तृतीयेला टाकण्यात येणार आहे. तर अक्षय तृतीया तुम्ही म्हणाल कधी आहे, तर अक्षय तृतीया ही तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता सुद्धा अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा टाकण्यात येणार आहे, अशी माहिती आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. ही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, कमेंट करून नक्की कळवा. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.